चौथीचे विद्यार्थिनी एक शैक्षणिक गीत सादर करीत आहे, गंपूने केले साबणाचे फुगे. 1, 2, 3, start. गंपूने केले साबणाचे फुगे, गंपूने केले साबणाचे फुगे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला, एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला, गंपूला तो डोळाच वाटला, गंपूला तो डोळाच वाटला. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. गंपूने केले साबणाचे फुगे, गंपूने केले साबणाचे फुगे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. एक फुगा ताईच्या वेणीवर बसला, एक फुगा ताईच्या वेणीवर बसला, गंपूला तो मोतीच वाटला, गंपूला तो मोतीच वाटला. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. गंपूने केले साबणाचे फुगे, गंपूने केले साबणाचे फुगे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. एक फुगा आजीच्या हातावर बसला, एक फुगा आजीच्या हातावर बसला, गंपूला तो लाडूच वाटला, गंपूला तो लाडूच वाटला. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. गंपूने केले साबणाचे फुगे, गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. एक फुगा आईच्या गालावर बसला, एक फुगा आईच्या गालावर बसला. गंपूला तो पापाच वाटला, गंपूला तो पापाच वाटला. एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा, एक फुगा आहा. गंपूने केले साबणाचे फुगे, गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा आहा, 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 एक फुगा आहा. धन्यवाद.